बावीस जनवरी दोन हजार चोवीस देशांना नाही विश्वमध्ये एक अति महत्वपूर्ण दिवस होणार. अयोध्या नरेश भगवान श्रीरामची प्राण प्रतिष्ठा पंतप्रधानच्या हातामध्ये अयोध्यामध्ये स्थापित होणार. कागलमध्ये आमचे भव्य राम मंदिर पूर्व राजेद्वारा स्थापित ते स्थानवरती तीन दिवसच्या राम मंदिर महोत्सव, तीन दिवसच्या महोत्सव वीस तारखेला, एकवीस तारखेला आणि बावीस तारखेला संपन्न होईल. माझी असं विनंती आहे की आपण सगळं महानुभाव हे कार्यक्रममध्ये उपस्थित राहा आणि एक एक बंधू आणि भगिनीच्या हातामध्ये एक दीप प्रज्वलित कर ते राम मंदिरची प्राण प्रतिष्ठामध्ये कागलमध्ये म्हणून उपस्थिती दर्जा आणि भव्य कार्यक्रम कागलमध्ये होईल, हेच आशा आणि विश्वास घेऊन आपण सगळ्यांना फार फार नमस्कार. जय श्रीराम.